that's de coração सर

सावंत साहेब यांचा काल त्यांना एक आरामीपूर्व प्रवृत्तीनं फोन करून धमकी दिलेली आहे की अवलाद अनाजी पंतांची आहे अशा प्रकारे त्यांनी सातत्यानं त्यांच्या अगोदर छत्रपती शिवरायांबद्दल सोलापूर करणं ही अशीच गरळ ओखली होती आणि आताही एक पोरटकर म्हणायचा व्यक्ती आहे त्यानं पण ही काल गरळ ओखलेली आहे त्या दोन्ही वृत्तीचा आम्ही निषेध करत आहोत म्हणून आज या ठिकाणी शिवप्रेमी सर्वजण धाराशिवकर जमलेलो आहोत धाराशिवकरांच्या वतीने आज त्यांचा निषेध केला आहे आम्हाला खंत वाटते गृहमंत्र्यांची की त्यांनी त्या कोरडकरला पोलीस संरक्षण दिले म्हणजे किती वाईट गोष्ट आहे जी छत्रपती शिवरायांच्या नावानं रोज बोबा मारतात हे यांचं पोळी भासतात आणि यांच्या नावानं आज यांचं सगळं दुकान लागलंय छत्रपती शिवरायांच्या नावानं आणि हे लोक ह्या अशा खरमखोर वृत्तीला संरक्षण देतात याच्यापेक्षा दुर्दैव महाराष्ट्राचं आणखीन काय असलं पाहिजे कोर्टकरनं स्टेटमेंट दिलाय की एआयच्या माध्यमातून माझा आवाज नसतो तो करून दाखवलेला आहे त्याच्या मी बोललोच नाही तो खोटं बोलत आहे ह्याच्या अगोदर सोलापूर करणं पण असंच बोलला होता की माझ्याकडून अनादे चूक झाली आहे पण हे चुका जाणीव बुजून करतात आणि हे फक्त आणि फक्त हे अनाजी पंतच्या औलादिच जाणीवपूर्वक छत्रपती शिवरायांबद्दल संभाजी महाराजांबद्दल जिजाऊन बोलत आले कारण त्यानं त्याच्यामध्ये जेम्स लेनचा सुद्धा उदय उल्लेख केला आहे जेम्स लेन हा फार फार विचारवून होता असा उल्लेख केलाय पावा हा विचार होता असा उल्लेख केलाय ही वृत्ती वर यांची कायम महाराजांना बदनाम करणारीच वृत्ती ही पुढे पुढे येत आहे सातत्यानं तर ह्या वृत्तीचा आम्ही मुळात जाणार आहोत ह्या वृत्तीला आता आता सोडणार आहोत ह्या वृत्तीला एक शिवप्रेमी म्हणून आम्ही आज सगळेजण या मनुस्मृती सवृत्ती असणाऱ्या व्यक्तींचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण इथेच गेलो नागपूरवरून एक व्यक्ती इतिहासाच काम करणार आहे इंद्रजीत सावंत सरांबद्दल एक धमकीची भाषा बोलत असेल आणि सगळ्यात अजब गोष्ट याच्यात काय आहे तर गृहमंत्री महाराष्ट्राचे गृहमंत्री सावंत सरांना संरक्षण देण्याच्याऐवजी जण धमकी दिले त्याला संरक्षण देतात ही खरं तर सगळ्यात निंदनीय गोष्ट मला त्या ठिकाणी वाटते मला या ठिकाणी त्या अशा वृत्तींना एकच सांगायचंय की येणाऱ्या काळात आपल्यासारख्या व्यक्ती वृत्तीला आम्ही महाराष्ट्रात करू देणार नाही आणि तर मला गृहमंत्र्यांना आवाहन करायचंय की आम्ही आज त्यांच्या विरोधात निवेदन तर देणारच आहोत पण गृहमंत्र्यांना आवाहन करायचंय की तुम्ही नेमकं महाराष्ट्राची संस्कृती कुठल्या लेवलला नेताय हे तुमच्या मनाला तरी एकदा विचारा आणि त्यावेळेस तुम्हाला कळेल आणि तर तुम्ही कसले शिवाजी महाराजांचे बाईक म्हणतात तुम्हाला तुमच्या अंगातला पण खर तर आज वेळोवेळी लोकांसमोर उघडा पडतोय आणि हीच सगळी भाजपची प्रवृत्ती लोकांना दिसते हेच आम्ही निमित्तानं मला वाटतंय तो बोलला त्याला आपले शिवाजी महाराजांचे वंशज म्हणणार उदयनराजे महाराज आणि छत्रपती संभाजी राजे महाराज यांची मान्यता आहे का मा या दोघांनी राजकीय वक्तव्य न करता शंभर टक्क्यांना घरात पुरसून मारलं पाहिजे गेल्या वेळेस राहुल्या सोलापूर हे अशीच वक्तव्य केले त्याला पोलीस संरक्षण दिलं यावेळेस या प्रशांत खोरटकर हरामखोर या हरामखोर मग तुम्ही सरकारनं सरकारनं त्याला संरक्षण दिलेलं आहे आणि गृहमंत्र्याला लाद थोडी जर लाद असेल छत्रपती शिवाजी महाराज आशीर्वाद घेऊन जर तुम्ही मत मागत असाल आणि छत्रपती शिवाजी महाराजांविषयी हरामखोर बोलत असतील आणि तुम्ही त्यांना संरक्षण देणार असाल तर तुमच्या इतर बाबूत नाही आणि माझं प्रत्येक राजकारणा राजकारणाला आपण आहे तुम्ही या आपण शिवाजी महाराज नावानं राजकारण करून नका आणि तुम्हाला सांगतो तुम्ही किती दिवस त्यांना यांना देणार आहे मी एक शिव भक्त म्हणून सांगतो तुम्ही ज्या दिवशी तुम्ही त्याचं प्रोटेक्शन निघल त्या दिवशी हद्वा घाला पट्ट्या पट्ट्या हद्वा दोघांना नाही मारलं ते एका नाही सांगणार नाही आणि या कुठल्याही राजकारणी लोकांनी शिवाय राजकारण पुणे कोणी विरोधी असू द्या सत्ताधारी पक्षात असू द्या तुम्ही फक्त राजकीय स्टेटमेंट न देता रस्त्यावर उतरून त्याच्या घरात बसून महाराष्ट्री भाषा ठेवा एवढंच माझं सांगणं आणि ह्याच्या पुढे आम आम्ही आजच्या गोष्टी चालू देणार नाही आणि कोरटकर किती दिवस लपतोय हे मलाही बघायचंय आणि राहुल किती दिवस लपतो हे मलाही बघायचंय आणि माझी त्याचा तमाम जनतेला आणि शिवभक्ताला सांगणार जे कोणी फ्रीपूरवरती शिव मोठा मिळावा असं करण्यात काय नाही असं तर शिवाजी महाराजांविषयी बोलत असतील माझं महाराष्ट्रातील लोकांना म्हणणं आहे पाच पंचवीस युवकाने मिळून यांना खलास केला पाहिजे अशी वृत्ती आपण ही केली पाहिजे असं घाबरून वृत्ती वाढत चालली आहे एके दिवशी अशा गोष्टी चालल्या तरच या गोष्टी थांबणार आहेत नाहीतर वरचीवर महापुरुष काय पुन्हा आपल्या घरात येऊन सुद्धा मारायला कधी करणार त्यासाठी माझं सर्वांना सांगणार आहे आणि ह्या प्रशांतही सांगणार तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा आणि कारवाई अशी करा की लोकांनी रस्त्यावर उतरून त्यांना मारण्याची भूमिका येऊ देऊ नये इथपर्यंत तुम्ही कार्यवाही करा नाहीतर आम्ही नसते ना ना फिरू देणार आहे एवढं मात्र नक्की आणि गृहमंत्री गृहमंत्र्यांना माझं शेवटचं शेवटच सांगणार सांग तुम्ही कठोरात कठोर शिक्षा करा नाहीतर तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव कुणीही घेऊ नका कुणीही कुणाचीही लायकी नाही शिवाजी महाराज नाव घेण्याची आणि वंशिकांनी सुद्धा या गोष्टी बाजूला ठेवून तुम्ही स्वतः ह्या जातीने ह्या गोष्टीत लक्ष घालवत नाही तर कशाला तुम्ही स्वतःला वंश म्हणून घेता आमच्यासारख्या सामान्य माव्याला अशी आग आगुती तर तुम्हाला काही शिवायला पाहिजे तुम्ही तर त्याच्या वर्षातले त्याच्यामुळे तुम्हाला सांगणार तुम्ही यावरती जास्त लवकरात लवकर ऍक्शन घ्या नाहीतर तर आमच्यासारख्या एखादा बॅटा मावळा काय करून बसत याला काय आणि आम्हाला आतमध्ये गेल्याला काय कमी नाही शिवाची नारदशी आम्ही कोण बी करून आतमध्ये गेलो तरी ती कमीच आहे त्याच्यामुळे एवढं सांग नाही तुम्ही शिवा प्रशासनाला म्हणणार आहे की तुम्ही लवकरात लवकर कारवाई करा जय शिवराय